या महिलेचं खऱ्या अर्थाने फसवणूक करून या ठिकाणी तिच्यासोबत लग्न करण्याचं काम केलेलं आहे आणि तिची इच्छा नसताना या ठिकाणी तिच्यावर अत्याचार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोज अत्याचार केलं जात आहे. ही बाब तिला तिच्या लक्षात आल्यानंतर तिनं त्या ठिकाणी तिच्या विचारणा केल्या असता त्या माणसाची प्रथमतः एक पहिलं लग्न झालेलं आहे आणि ते तिला माहिती नव्हतं. तिला माहिती पडल्यानंतरनं तिनं त्याचा विरोध केला. त्या विरोध केल्यानंतरनं त्या ठिकाणी तिला तुला खलास करतो, तुला मारहाण म्हणजे तुला जिवंत ठेवत नाही या पद्धतीने धमकी देऊन हिला रोज मारहाण करत होता. मग ही जवळपास मला वाटतं एक 2-4 वेळा पोलीस स्टेशनला धाव घेतली, पोलीस स्टेशनला गेले तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने पोलिसांनी हिची दखल घ्यायला पाहिजे होती, ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनाने हिची गोष्ट गंभीरतेने घ्यायला पाहिजे, त्या ठिकाणी तिला ते तसं काय घडलं नाही, तसं काय दखल घेतली नाही. उलट पोलिसाकडून असं सांगण्यात आलं हा घरगुती प्रकार आहे आणि नवरा बायकोचा प्रकार आहे. परंतु या ठिकाणी ही जी फसवणूक झालेली आहे त्या एक पहिल्याचं लग्न असताना हिच्यासोबत लग्न करण्याचं काम केलेलं आहे, हिला मारहाण करण्याचं काम केलेलं आहे, हिच्यासोबत अत्याचार करण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने ही बाब गंभीर आहे, कारण महिला हे सुरक्षित नाहीत. परंतु या ठिकाणी जर पोलीस प्रशासन घरातले लोक जर तिला सपोर्ट केले नाहीत तर ह्या ठिकाणी या महिलेवर अत्याचार होणं हे साहजिकच आहे. अत्याचाराची मालिका हे मोठ्या प्रमाणात असून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण हे घरगुती प्रकरण आहे म्हणून दुर्लक्ष करतो, परंतु हिच्या जीवाला असा धोका आहे. आता मी ते मेसेज वगैरे हिने दाखवले मला. आज जवळपास ही मुलगी 2 महिन्यापासून लपत फिरते, घराच्या बाहेर फिरते. सोशल मीडियावर या ठिकाणी आपले काही व्हिडिओ बघितले असताना या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी हिनं कॉन्टॅक्ट केले आणि संपर्क झाला आमचा आणि ही आता सध्या येऊन मला ही सगळी हकीकत सांगितली. खऱ्या अर्थाने मी बघितलो तर तो येणाऱ्या गुरुवारपर्यंत तुला खलास करेन, तुला जिवंत ठेवणार नाही अशा पद्धतीने धमकी देतो. आणि या ठिकाणी मला या माध्यमातून माननीय सोलापूर पोलीस आयुक्त साहेबांना विनंती करायची आहे की आपण हा प्रकार खूप खूप गंभीर आहे आणि या महिलेची आपण दखल घ्यावी अशा या माध्यमातून मी विनंती करतो. कारण तो उघड उघड सांगतोय की तुला मी जिवंत ठेवणार नाही, तू काय करायचं कर, न्यायाला मानत नाही, कोर्टाला मानत नाही, पोलीस स्टेशनला मानत नाही, तुला काय करायचं कर, मी तुला सोडणार नाही, या पद्धतीचे धमक्या देतोय. तर माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे, आमच्या सर्व महिला आघाडीच्या वतीनं विनंती आहे की आपण हे जो प्रकार आहे हा खूप खूप गंभीर आहे. त्या जो हरामखोर आहे त्या हरामखोरावर गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी त्यासोबत जे असणारे लोक आहेत, ज्यांनी ही जी फसवणूक केलेली आहे, हिच्यासोबत जे घडलेली घटना आहे, त्या घटनेच्या जे जे लोक आहेत त्या सर्व लोकांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करून हिला खऱ्या अर्थाने न्याय मिळावा या पद्धतीनं विनंती करतो. आणि हिला मी म्हणजे ह्यांना मी सांगतो, या महिलेला, या मुलीला की तू काय टेन्शन घेऊ नको, आम्ही सर्व तुझ्यासोबत आहे. आम्ही ही संघटना सर्व परिवारासाठी, सर्व जाती धर्मासाठी, सर्व लोकांसाठी, कारण आमच्या महापुरुषाने प्रत्येक जाती धर्मासाठी काम केलेलं आहे, प्रत्येक लोकासाठी काम केलेलं आहे, माणुसकीसाठी काम केलेलं आहे. त्यामुळं आम्ही तुझ्यासोबत आहे आणि तुझा परिवार म्हणून आम्ही तुझ्यासोबत आहे. तुझा न्याय 100% आम्ही मिळवून देणार.